मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपला मोठा राजकीय हादरा बसला असून जयकुमार गोरे यांना एकाच वेळी दुहेरी धक्का बसल्याचं स्पष्ट झालंय. मंत्री गोरे यांचे बंधू अरुण गोरे कुकुडवाड गटातून पराभूत झाले असून औंध गटातून भावजय भारती गोरे यांनाही मतदारांनी स्पष्ट नकार दिलाय. सत्तेची ताकद असूनही कुटुंबातील दोन उमेदवारांचा पराभव झाल्याने मान तालुक्यात भाजपच्या गडाला मोठा तडा गेला आहे. कुकुडवाड गटात निवडणूक अत्यंत चुरशीची झाली होती. या गटात अरुण गोरे यांच्यासाठी स्वतः मंत्री गोरे यांनी प्रचाराची संपूर्ण सूत्रे हाती घेतली होती. प्रत्येक गावात मोठ्या सभा, विकास कामाचे उद्घाटन, नेत्यांची फौज आणि सलग 4 ते 5 दिवसांचा प्रचार करूनही अखेरच्या फेरीत अरुण गोरेंचा प्रभाव निश्चित झाला. हा निकाल भाजप कार्यकर्त्यांसाठी मोठा धक्का मानला जात आहे. दुसरीकडे औंध गटातून भारती गोरे यांचाही पराभव झाल्याने गोरेंच्या राजकीय वर्चस्वालाच मोठा हादरा बसला. पारंपरिक मतदारसंघ समजल्या जाणाऱ्या या गटातही मतदारांनी बदलाची भूमिका घेतल्याचं स्पष्ट झालंय. स्थानिक नाराजी, अंतर्गत असंतोष आणि सत्तेविरोधी वातावरणाचा फटका भाजपला बसल्याचं चित्र आहे. या पार्श्वभूमीवर आंधळी गटातून शेखरभाऊ गोरे यांच्या पत्नी सौ सोनलताई गोरे यांनी 100% विजय मिळवला आहे. त्यांनी भाजपची लाज काही अंशी राखली असली तरी एक विजय आणि दोन मोठे पराभव हे चित्र मंत्री गोरे यांच्यासाठी राजकीय दृष्ट्या अत्यंत चिंताजनक ठरत आहे. घरातील उमेदवारच पराभूत होणे हे सत्ताधाऱ्यांसाठी गंभीर इशारा मानला जात आहे. कुकुडवाड गटातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार अनिल देसाई तसेच कुकुडवाड गणातील सौ विद्या काटकर आणि वरकुटे मलवडी गणातील विक्रम शिंगाडे यांचा पराभव करण्यासाठी मंत्री गोरे यांनी सर्व ताकद पणाला लावली होती. मात्र एवढा प्रचंड प्रचार, सत्ता यंत्रणा आणि शक्ती प्रदर्शन असूनही अपेक्षित निकाल लागला नाही. अनिल देसाई, सौ विद्या काटकर आणि विक्रम शिंगाडे हे विजयी ठरले असून मंत्री गोरे यांचा पराभवाचा प्रयत्न निष्फळ ठरलाय. हा निकाल म्हणजे मान तालुक्यात मतदारांनी सत्तेपेक्षा कौल मोठा असल्याचा स्पष्ट संदेश दिल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. मान चौफेर न्यूज साठी संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.